नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव, कांद्याची आवक. शेतकरी मित्रांनो, lasalgaon मार्केट यार्डामध्ये कांद्याची आवक आणि भावात काय बदल झाला, कांद्याच्या भावात या ठिकाणी सुधारणा बघायला भेटली आज रोजी. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर एक महत्त्वाची सूचना महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी येते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये दोनशे नगांची आवक आहे. लाल कांदा कम दोनशे नग तर उन्हाळ्यासाठी आज आवक नाही. तर कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर चार हजार क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा आज कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार अकरा आणि सरासरी अठराशे रुपयापर्यंतचे बाजारभाव निघाले आहेत. कांद्याच्या भावात वाढ आपण एकंदरीत म्हणू शकतो, कालच्या तुलनेत थोडीफार सुधारणा का होईना जास्तीच्या दरामध्ये झालेली आहे. कांद्याची निर्यात बंदी उठली या संदर्भात महत्त्वाची सूचना बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बघितली असेल, परंतु त्या संदर्भात कोणतेही अधिकृत पत्र नोटिफिकेशन जी आर निघालेला नाही. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्यामार्फत या ठिकाणी कुठल्या प्रकारचं जी आर या ठिकाणी निघालेलं नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या या ठिकाणी बैठकीत या ठिकाणी मंत्री मंत्र्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला, परंतु वास्तविक पाहता किती कांदा निर्यात होणार, तीन लाख मेट्रिक टन, आणि कोणता कांदा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे का, सरकारीच कांदा निर्यात होणार आहे का, का या ठिकाणी कांदा व्यापारीसुद्धा कांदा निर्यात करू शकेल का, या संदर्भात अद्याप ठोस या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन निघालेलं नाही. त्यानंतर दुसरी महत्त्वाची सूचना, सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्तानं बँका बंद असल्याचं मुख्य बाजार आवारातील धान्य, भुसार व तेलबी या शेतमालाचे लिलाव बंद राहतील याची सर्व घटकांनी नोंद घ्यायची आहे. सोलापूर बाजार समितीचे बाजारभाव बघण्यापूर्वी तुम्हाला आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत, तोपर्यंत इथेच थांबतोय. जे महाराष्ट्र लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया पुढे.